पांढरकवडा पोलिसांची धाडसी कारवाई, रात्रीच्या वेळी घरफोडी आंतरराज्यीय टोळीतील सदस्याला अटक. पांढरकवडा येथे दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी फिर्यादी नामे मारुती रामकृष्ण दुधलकर, वय वर्ष बत्तीस, राहणार गोकुलनगरी पांढरकवडा यांनी पोलीस स्टेशन पांढरकवडा येथे रिपोर्ट दिला की फिर्यादी हे घटनेच्या दिवशी घराला कुलूप लावून त्याच्या आईच्या घरी इंदिरानगर येथे गेला. तेथेच रात्री झोपला असता रात्रीच्या दरम्यान कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी घराचे हँडल लॉक असलेला दरवाजाचे लॉक तोडून घराच्या आत प्रवेश केला. घराच्या आत प्रवेश करून घरातील बेडरूममधील लोखंडी कपाटातील लॉकर तोडून त्यात ठेवलेल्या सोन्याची साठ हजार रुपये किमतीचे दागिने, नगदी नऊशे रुपये व घरासमोर उभी ठेवलेली स्विफ्ट डिझायर कार दोन लाख नव्वद हजार रुपये व इतर साहित्य असे एकूण तीन लाख शेहेचाळीस हजार तीनशे रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला. तसेच कॉलनीतील इतर तीन ठिकाणी चोरी करण्याचा प्रयत्न झाला असल्याचे रिपोर्ट दिले. वरून पोलीस स्टेशन पांढरकवडा पोलीस स्टेशनमध्ये विविध कलमानुसार गुन्हा नोंद करण्यात आला होता. तसेच अशाच प्रकारच्या घटना पोलीस स्टेशन वणी मारेगाव अंतर्गत घडल्याने येथे देखील गुन्हे दाखल करण्यात आले. सदर गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेता माननीय पोलीस अधीक्षक यवतमाळ यांच्या आदेशाने पोलीस स्टेशन पांढरकवडा, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ, पोलीस स्टेशन वणी मारेगाव यांच्या पोलीस स्टेशन स्तरावर पथक तयार करून गुन्हा उघडकीस आणण्याकरिता पथकास सूचना देण्यात आल्या असता त्या अनुषंगाने नमूद पथकांनी तसेच पोलीस स्टेशन पांढरकवडा पथकाने मिळालेल्या तांत्रिक माहितीच्या आधारे गुन्ह्याच्या अनुषंगाने वाशिम, चंद्रपूर, वरोरा येथे जाऊन गुन्ह्यासंबंधाने माहिती घेतली असता आरोपी हे परराज्यातील असल्याची माहिती मिळाली. परंतु सदर आरोपीचा कोणताही ठाव ठिकाणा नसताना नमूद पथकांनी मिळालेल्या तांत्रिक माहितीचे विश्लेषण करून इतर राज्यातील गुन्हे अभिलेखावरील माहितीचे अवलोकन केले असता जिल्हा आसिफाबाद, राज्य तेलंगणा येथे अटक असलेल्या गुन्ह्यातील आरोपितांचा सहभाग पांढरकवडा येथे घडलेल्या घटनेत असल्याचे दिसून आल्याने गुन्ह्यातील आरोपी नामे शेट्टी रमेश उर्फ प्रकाश राजम निकम, वय वर्ष चौपन्न, राहणार प्रदूर, गाव वलीपुरम, जिल्हा पल्लवरम, रेल्वे प्लॅटफॉर्म चेन्नई, राज्य तामिळनाडू यास ताब्यात घेऊन गुन्ह्यासंबंधाने कौशल्यपूर्वक सखोल विचारपूस केली असता त्याने त्याचे इतर साथीदारसह पांढरकवडा, वणी, मारेगाव येथे गुन्हा केल्याचे कबूल केले. तसेच गुन्ह्यात चोरीस गेलेली स्विफ्ट डिझायर कारचा स्थानिक गुन्हे शाखेच्या मदतीने शोध घेऊन फिर्यादीस परत करण्यात आले आहे. सदर गुन्ह्यातील इतर आरोपी हे परराज्यातील असल्याने त्याचा शोध घेण्याकरिता पोलीस निरीक्षक अमोल माळवे, पोलीस स्टेशन पांढरकवडा यांच्या मार्गदर्शनात पोलीस स्टेशन स्तरावर पथक तयार करण्यात आले आहे. सदर कामगिरी जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन मनसोड, अप्पर पोलीस अधीक्षक पियुष जगताप साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी रामेश्वर व्यंजने, पोलीस निरीक्षक अमोल माळवे यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष गजभिये, पोलीस उपनिरीक्षक योगेश रंधे, पोलीस उपनिरीक्षक नितीन सुशीर, पोलीस जमादार प्रमोद जुनूनकर, मारुती पाटील, सचिन काकडे, अंकुश बहाळे, राजू बेलेवार, राजू मुत्यालवार, छंदक मनवर, सूर्यकांत गीते, चालक निलेश पेंदोर यांनी पार पाडले. MAREGAON WARTA, वाजिद कुरेशी, पांढरकवडा.